सांगलीची ताकद म्हणून ओळखले जाणारे आमदार vishwajeet kadam आता आपल्यासोबत आहेत. कदम साहेब, आज अर्थसंकल्प जो आहे तो जाहीर झाला आहे. नक्की महाराष्ट्राच्या जनतेला या अर्थसंकल्पातनं काय मिळालंय का?
नाही, महाराष्ट्रातल्या या अर्थसंकल्पातून निश्चितपणे महाराष्ट्राच्या जनतेला विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प केलेला आहे. अडीच वर्ष सत्ता असताना महाराष्ट्रातल्या गोरगरिबांची, महिलांची, आमच्या माता भगिनीची आठवण त्यांना झाली नाही. जातीपातीचं राजकारण केलं, नुसतं त्यांच्याबरोबर जे आमदार गेले त्यांना खुश करण्याचं काम केलं. आता कुठेतरी लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे, म्हणून आज या ठिकाणी झोपलेले लोक जागे झालेले आहेत. परंतु मला असं वाटतं अशा ह्या घोषणांनी काही होईल की नाही मला माहित नाही. प्रत्यक्ष अंमलबजावणी किती होईल आणि लोकांना फायदा किती होईल हे आम्ही येणारा काळ सांगेल.
महिलांसाठी मोठ्या घोषणा ज्या आहेत त्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आल्या. एका कुटुंबाला वार्षिक 3 सिलेंडर जे आहेत ते मोफत देणार आहे असं सांगण्यात आलं. लाडकी
अहो, देणार आहेत असं म्हणाले ते. या घोषणा तर अनेक येतील, विधानसभेत तोंडावर आहे ना, विधानसभेच्या आधीचा अर्थसंकल्प आहे म्हणून घोषणा मोठमोठ्या केल्या. आर्थिक तरतूद आहे का, अंमलबजावणी करण्याची ही या ठिकाणी ही करू शकणार आहेत का? मग हे मला वाटतं फसवं अर्थसंकल्प आहे. लोकांना विधानसभेसाठी दिशाभूल करण्याचं राजकारण चालू आहे. कुठली चांगली गोष्ट महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य आमच्या माता भगिनी जनतेसाठी, माता भगिनीसाठी, शेतकऱ्यांसाठी होत असेल आम्ही त्यांचं समर्थन करू, पण निवडणुकीच्या तोंडावर फक्त घोषणा करायच्या आणि फसवायचं त्याला आम्ही समर्थन देणार.
तरुणांसाठी आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातून एकही प्रश्न या अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात आलेला नाही.
नाही, मला तीच तर शोकांतिका आहे. काही म्हणजे तरुण पिढी आज बेरोजगार आहे महाराष्ट्रातली, त्यांचे प्रश्न आहेत, पण त्याच्या बाबतीत काहीच वाचत नाही, ती शोकांतिका आहे.
शेवटचा प्रश्न, आपल्या मतदारसंघामध्ये रामापूर आणि कमळापूर या गावांना जोडणारा जो एक ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं मध्यंतरीच्या काळामध्ये साधारण 29 लोक जे आहेत ते वाहून गेले आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये त्या पुलाचं टेंडर व्हावं, टेंडर निघावं, काम व्हावं अशा अनेक
वाहून नाही गेले, ही चुकीची बातमी आहे. पण तो जुना पूल आहे. एक भाग हा कमळापूर हे स्वर्गीय अनिल भाऊंच्या विधानसभेत येतो, रामापूर माझ्या मतदारसंघात. तो पूल आम्ही मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं काम थोडं का रखडलं ह्याच्यावर थोडी मध्यंतरी काय तांत्रिक अडचणी होत्या, पण लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल.
तिथे लोक काय आंदोलन करायला बसलेले आहेत, त्यांच्याकडे लक्ष नाहीये कोणाचं, असं देखील आता माहिती.
नाही, त्याच्यावर आम्ही मध्ये वर्क ऑर्डर दाखवली होती. मी सांगितलं काय तांत्रिक अडचणीमुळे ते काम राहिलंय, पण ते लवकरात लवकर सुरू होणार.
कमलापूर आणि रामापूर ह्या गावांना सोडणारा एक जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. ते जे आंदोलन आहे ते वर्क ऑर्डर जे आहे त्या कामासंदर्भातली देण्यात आलेली आहे असं आश्वासन vishwajeet kadam यांनी तिथल्या आंदोलनकर्त्याला दिलेलं आहे. मात्र आजचा अर्थसंकल्प जो आहे तो फसवा आहे, यातनं महाराष्ट्राला काही मिळालं नाही अशा पद्धतीची जी टीका आहे ती आमदार vishwajeet kadam यांनी केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, विधान भवन, मुंबई.